नमस्कार, मी प्राची घाणेकर आणि पुढारी न्यूजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करणार आहोत नाशिक संदर्भातल्या बातमीनं. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी आज नाशिकच्या काळाराम मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. साईबाबांच्या चरणी लीन झाल्यानंतर केसरकर रामाच्या चरणी लीन झाले. त्यावेळी त्यांनी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून घेण्यात येणाऱ्या पत्रकार परिषदांविषयी सांगत बाळासाहेबांच्या आठवणीही प्रचार सभातून सांगणार असल्याचं स्पष्ट केलं आहे.
ते मी उद्याची त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्यासाठी उद्यापर्यंत तुम्हाला थांबायला लागेल, एकच दिवस थांबायला लागेल.
सांगितलं जातं की जेणेकरून तुम्ही त्याची सुरुवात करताय, कोण खोटं बोलतंय नेमकं?
उद्याच तर आमची आहे प्रेस झाली की म्हणजे गुरुवारपासून आम्ही त्या प्रेसची सुरुवात करतोय आणि ती सुरुवात झाली की आपल्यासुद्धा लक्षात येईल की अनेक गोष्टी अशा असतात की ज्या लोकांना माहिती नसतात आणि विकासाची लाट महाराष्ट्रामध्ये आलीच पाहिजे.
पण साहेब,
हिमालयाच्या रक्षणाला सह्याद्री नेहमी सज्ज असतो, तसंच विकासामध्ये सह्याद्री अग्रसर असलं पाहिजे असं मला वाटतं.
कोण घेणार आहेत प्रेस?
मी तिन्ही पक्षांच्या वतीने मी स्वतः ही प्रेस घेणार आहे.
सुरू आहे,
बघा, तुम्ही स्वतःच आता बोललोय, तुमच्या तोंडून राम बोलला असं मी समजतो आणि रामाचा धनुष्यबाण आम्हाला मिळेल असं मी गृहीत धरतो.
पण मग तुमचेच सहकारी.
शेवटी धनुष्यबाण हे एक बाळासाहेबांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं जे प्रतीक आहे आणि म्हणून ते तसंच राहिलं पाहिजे. म्हणून बाळासाहेबांच्या काही आठवणी यासुद्धा उद्यापासून मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगणार आहे. एवढ्यासाठी सांगणार आहे की एक विकासाची लाट ही संपूर्ण भारतामध्ये येते आहे.